Hello guys, welcome back to my new vlog. आज मी खूप दिवसानंतर फुल व्लॉग बनवते, कारण मी आलेली आहे माझ्या सासरी, म्हणजे माझ्या सासर गावी. मी कुठे आले तुम्हाला पुढे सांगेलच. आणि राहुल मला त्याचं गाव एक्सप्लोअर करणार आहे आज.
मीच एवढं वर्षानंतर आलो.
तो पण कधी येत नाही, पण ठीक आहे. आता आम्ही कुठेतरी चाललो आहे, सो मी तुम्हाला दाखवते.
विलेज.
आणि इकडे खूप भारी भारी गोष्टी आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवते. म्हण हाय गाईज, म्हण ना असं hi guys,
काय? हाय गाई.
Welcome to Welcome
काय? welcome to
to माझ्या अ, सुनेच्या ब्लॉगमध्ये.
माझ्या काय?
माझ्या सुनेच्या, तुझी सुने ना मी
माझ्या सुना. हा, माझ्या सुनाची हा हेडीमध्ये.
व्हिडिओ मध्ये. हे आमचं गाव आहे.
हे आमचं गाव आहे.
सांग बरं गावाचं नाव काय?
पिंपळगाव.
या गावाचं नाव काय?
बांदरवाडा बा वानवड.
ते ते आणि तो डायलॉग म्हण, जगात जर्मनी भारतात परभणी म्हण.
हा. काय काय काय?
जगात जर्मनी भारतात परभणी.
हा. ज्या गावात जगात जर्मनी भारतात भारतात परभणी.
जगात जर्मनी भारतात परभणी. हं, असं. चला आता आपण फिरून येऊ मस्त. आले का हे प्रकाश भाऊ?
तुला.
आता आम्ही एक व्हिडिओ शूट करणार आहे, तो तुम्ही जाऊन माझ्या इन्स्टाच्या रील मध्ये बघा.
काय करू राहिली बाई तू?
आता माझ्या नवऱ्याने बघा काय केलं.
मला
हे थांब थांब आ, थांब ना, माझ्या अंगावर नको सोड यार, मला थोडस हे करू दे.
फोन येतोय मला.
थांब दोन मिनिट.
बोलतोय विलेज लाईफ विलेज आलं तर थोडं एन्जॉय करा.
बाईने काय डायलॉग दिला माहितीये का? जगात जर्मनी भारतात परभणी.
कोण?
बाईने ब्लॉग मध्ये. गाइस, हम अभी जा रहे हैं इनकी सिस्टर के घर, उधर जाके मिलते हैं.
आणि ते आहे इथून पंधरा किलोमीटर, पंधरा वीस किलो, पंधरा किलोमीटर चाललं आहे.
पण हे गाडी दाखवते.
फादरला सांगून जायचं. तुझ्या भेटीसाठी रान सार पेटलं.
तुला कॉमेडी दिसत का? हाय करा, हाय. नाव काय तुझं?
संध्या.
संध्या. आणि तुझं
थोमंदा दादा.
काय काय काय
थोमंदा दादा.
काय नीट सांग.
थोमंदा दादा.
कानात अंगठा दिसून का ते?
हम्म.
हम्म, इथं काय साडी चेंज केली माझी. आता मी माझ्यासाठी एक ड्रेस घ्यायला आलोय.
हा, जातो घरी गेलो फोन करतो तुला.
हा गाईज, डोकं दुखतं माझं, कारण की ना झोप नाही आली त्याच्यामुळं.
नाही पोहोचलो अजून. हो, नाही नाही. ठेवू का? हा.
मी कुठे गेले दोघं जण? गुड मॉर्निंग गाईज. आणि मी कालचाच व्लॉग आज कंटिन्यू करते. काल मी झोपून गेली होती कारण मला डोकं दुखत होतं. आता आम्ही सकाळी सकाळी गेलो होतो चहा प्यायला पाहुण्यांच्या इथं. सो आता आजचा दिवस कसा जातो मी तुम्हाला दाखवते. सगळा व्लॉग आजच ह्याच्यामध्येच एकाच ह्याच्यात पोस्ट करते. चिकी चिक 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 चिक, पकड पकड, ये. तिला यायचंय राव.
नाही, फोन घेते पोरं.
हा, हाय कर, हाय हाय कर, हाय कर असं, हाय इकडून हाय कर, असं कर, हाय, टाटा कर, टाटा कर, बाय बाय कर, bye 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 bye. So guys, आता आम्ही आलोय शेतात फिरायला. गावाकडे आल्यावर फिरण्यासारखं एकच ठिकाण असतं, शेत. राहुल घेऊन चाललाय मला इकडे. राहुल हे का
नाही पुढं अजून
चार्जिंग नाही काही फोनमध्ये, लाईटीचा इश्यू आहे थोडा. लाईट आल्यावर एकदाच चार्जिंग करायची. उसको टिकाना पडता है. पुढे अजून
थोडंसं.
डॉगेज नाही का इकडे? चला त्यांच्यासोबत. इथं गहू लावले, सगळे गहू आहे. मी पण पहिल्यांदाच बघते गहू लावलेले. कुठून तर कुठपर्यंत. हम्म.
इथं मस्त बसायला जागा गेली.
हम्म, तिथे पार्ट होतात रोज.
खरं
ते बघून चूल हे बघून हे बघून दे.
कोणाच्या
कोण पण येते ते.
चार्ज फोन माझं लाव.
नाही था माझा चार्जिंग नंतर. इकडे चिंचाचे झाड आहे सगळे लाईनीत दिसतंय का? इकडे इकडे हे सगळे चिंचाचे झाड आहे. समोर आंब्याचे झाड आहे.
हे कापूस लावलं सगळं बघ.
काय लावले तुमच्या शेतात या वर्षी?
ज्वारी ज्वारी ज्वारी
ज्वारी लावली.
दोन असं.
पाठीमागं गहू होते, मी तुम्हाला दाखवले. इथे समोरच गहू आहे, तिथे ज्वारी आहे, इथे ज्वारी आहे आणि विहिरीच्या इकडं गहू आहे. गाणे कुठे चालू आहे शेतात?
ट्रॅक्टर.
का करता नाही करावं.
ऊस तिकडे आपल्याला थोडं कपडे चेंज करून. यांनी किती ऊस आणले
हा, आता यांचा व्हिडिओ घ्या. खावा बाबा, इकडे बघ चल.
इथं?
हा,
कुठून आणले एवढे ऊस? हे सगळे माझे देवर आहेत. हे हुशार देवर आहे एकदम.
हे बघ, पाणी गेलं त्यातलं.
आणि हे दुसरे बघा काय करत आहे,
पाणीच नाही का नाही?
पाणी काढताय विहिरीतून.
अय, कचरा आहे त्याच्यात बघ मागं.
थोडंफार वरती ते कसं धर बरं.
आता हुशार माणूस काढून एका रपक्यात पाणी असं
हे पकड मग.
बरोबर काढले.
कचरा आलाय का याच्यात?
चिंता चित्र.
अरे तू पण आला का? हाय बोल, हाय हाय बोल, हाय बोल, हाय.
हाय म्हण. आम्ही राहणं झालो म्हण आपल्या.
हाय बोल ना, हाय बोल.
हा, हॅलो हॅलो म्हण.
ए स्वराज हाय बोल ना.
म्हण ना. लाज.
कुठं ते इकडं.
पाणी.
पाणी
हा बाय, असं आहे.
आता नाव माय हस्बंड की बारी.
राहुल बाबा, याला काढताय.
चलो सुरू हो बेटा. आणि पुढे जाशील, मागे जाय.
क्या रे वाडी.
तू तर हुशार आहे, तू तर हुशार आहे रे. मीठ बीठ सगळी सोय आहे का चिंचा खायला? चिंचा तोडून आणले. ए स्वराज हाय बोल ना. स्वराज,
पिला हाय म्हण ना.
ए स्वराज हाय बोल, हाय
पिला हाय म्हण. मामीला हाय म्हण. उसा खायला या म्हण, उसा खायला या म्हण.
ते तर महाराज व्यक्ती करायला.
मामीला, मामी आम्ही तुम्हाला उसा आणले बोल.
हाय बोल ना.
भारी चिंचा. दात आमतील ना, दात आमतील, जास्त नको खाऊ.
एक नंबर आहे.
खाणं आहे पण दात आमतील, जास्त नको खाऊ. दात आमतील राहुल, जास्त खाऊ नको.
सुरेश भाऊ पाहू.
भारी चिंच.
मार उडी.
मार. टाक पाणी मध्ये.
अरे मला तिथं बांधायचं ना वरती याला.
लय थंड पाणी जा.
पाय पडलं होतं.
ए, याला कशाला खाऊ पाय नको.
पाय पडलं होतं.
साईडला होय. असं तर काय उद्योग करतो त्याच्यामुळे. लक्ष सोड सुरेश भाऊ खाली.
हे बादली.
इकडून ये, इकडून. कड्याकडून. काय रे?
काय नाही तर गार वाटलं, काय नाही वाटलं. या की सगळं जण
जा की मागा तू. मला म्हणतो, काय म्हणतो?
इकडे थोडंसं गाईस, मला भाऊने ट्रेनिंग दिली आहे. विहिरीतून पाणी कसं काढायचं थोडं तुम्हाला काढून दाखवते बघा. नाही आलं तर दोन तुम्हाला दाखवून. फेल झाले मिशन, दोन मिनिट थांबा. मिशन वापस करेन. नाही रे. Last try.
लांब फेक जरा.
फायनली अभी इसको ऊपर निकालेंगे.
एवढं बारीक काढलं मी कष्ट करून. चलो, अभी हम जा रहे हैं घर को, फिर बाद में मिलते हैं. पाणी एकदम थंड थंड आहे, पण विहिरीचं टाकून देते वापस याच्यामध्ये. चला हो. एक ऊस घ्या ना घरी सगळे. अय, चला ना, साईबाबाचं घर दाखवते. साईबाबाचं घर बघायला आलो आम्ही आणि साईबाबाचं घर आहे इथं, तर मी दाखवते तुम्हाला थोड्या वेळात. चला.
चलो चलो.
ऊस बीस घेऊन चला.
ए, सशा, ऊस घे नाही.
घे की. घे की, चार्जर घे राहुल.
ऊस घे म्हणून मामाला.
दो, दु- दोन्ही पण घेतलं ना चार्जर?
मग ते बघ ना ते.
दोन्ही मग एकच आणलं चार्जर.
ते खुशी घेऊन आपली चिंता काढलेलं आहे.
अभी हम जा रहे हैं घर. घर को जाके फिर थोड़ा सा खाना वाना खा के. कुठं?
नाही काय.
इकडून आलतो आपण, इकडून आलतो ना. घर पे जाके खाना पीना खा के, कपड़ा वपड़ा चेंज करके फिर हम जाएंगे दूसरी तरफ.